आदिशक्ती संत मुक्ताई पालखीचे मलकापुरात अभूतपूर्व स्वागत. मलकापूर प्रतिनिधी. आषाढी एकादशीच्या निमित्ताने मुक्ताईनगर ते पंढरपूर पायी मार्गक्रमण करून संत मुक्ताईची पालखी विठुरायांच्या दर्शनासाठी पंढरपुरात पोहोचते. यावेळी महाराष्ट्रातील विविध भागातील शेकडो पालख्या आणि लाखो भाविक भक्त एकत्र येऊन विठ्ठलाचे दर्शन घेतात. दर्शनानंतर या पालख्या परतीच्या प्रवासाला लागतात. त्याच अनुषंगाने पंढरपूरवरून परतीचा प्रवास करत असलेली मानाची संत मुक्ताई पालखी आज दिनांक 28 जुलै रोजी सकाळी 10 वाजता मलकापूर शहरात दाखल झाली. शहरवासियांनी आदिशक्ती संत मुक्ताई पालखीचे तसेच सर्व वारकऱ्यांचे भव्य स्वागत केले. स्वागत समारंभ ब्राह्मण सभा मंगल कार्यालय येथे पार पडला. यावेळी
साह्याने पुष्पवृष्टी करत मुक्ताई पालखीचे स्वागत व अभिवादन करण्यात आले. या आयोजनामध्ये मुक्ताई सेवा मंडळ, जिजाऊ फिटनेस क्लब तसेच शहरातील भाविक भक्त मंडळींनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. वातावरण भक्तिमय झाले होते. टाळ, मृदुंग आणि भक्तिपूर्ण अभंगाच्या गजरात पालखी सोहळा शहराच्या मुख्य रस्त्याने मार्गक्रमण करत महेश भवन येथे पोहोचला. येथे वारकऱ्यांच्या महाप्रसाद व भक्तांच्या दर्शनासाठी पालखी विसावली. या निमित्ताने गेल्या 60 वर्षापासून सुरू असलेली परंपरा कायम राखत व्यवहारे परिवार यांच्या वतीने सर्व वारकऱ्यांसाठी भोजनाची व्यवस्था करण्यात आली. त्यानंतर पालखी दर्शनासाठी काही काळ स्थिर राहिली व नंतर छत्रपती शिवाजीनगर मार्गे पालखी सोहळा मुक्ताईनगरकडे रवाना झाला. आज रात्री पालखी मलकापुरात मुक्काम करणार असून उद्या पहाटे मुक्ताईनगर येथे पोहोचेल, अशी माहिती हबप नितीन महाराज, मुक्ताई सेवा मंडळ, जिजाऊ फिटनेस क्लब सदस्य यांनी दिली. यावेळी विठुरायाच्या दर्शनानंतर परतीच्या मार्गावर आलेल्या संत मुक्ताई पालखीचे स्वागत करण्यासाठी शेकडो भाविक भक्तांची उपस्थिती होती.